आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपल्या पगारामधील एकही रुपया टॅक्समध्ये नाही जाणार. पहा, इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी काय करावे. आपण दुसरीसुद्धा अपडेट समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. 20 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला तास सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. मार्च महिना जवळ येत असल्याने करदाते त्यांच्या कराची बचत करण्यासाठी विविध पर्यायाची विचार करत आहेत. बाजारात अनेक पर्याय उपलब्ध असले तरी गुंतवणुकीवर चांगला परतावा आणि गरज पडल्यास त्वरित रोख रक्कम उपलब्ध होण्याच्या दृष्टीने खालील योजना उपयुक्त ठरू शकतात. Equity linked saving scheme ELSS. आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत ELSS हा एक चांगला पर्याय आहे. दीर्घकाळात चांगला परतावा मिळण्याची शक्यता साधारणपणे 11 ते 12% वार्षिक परतावा, फक्त 3 वर्षाचा लॉक इन कालावधी असतो, ज्यामुळे गुंतवणुकीचे पैसे लवकरात काढता येतात. गुंतवणूक थेट शेअर बाजाराशी जोडलेली असते. नॅशनल पेन्शन सिस्टीम NPS. कलम 80 CCD अंतर्गत NPSमध्ये गुंतवणूक करून 50,000 रुपयापर्यंतची अतिरिक्त कर सवलत मिळू शकते. खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तुमच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याची 10%पर्यंतची रक्कम NPSमध्ये गुंतवणूक कलम 80 CCD 1 अंतर्गत कर सवलत मिळू शकते आणि गुंतवणुकीवर अतिरिक्त 50,000 रुपये गुंतवून तुम्ही 80 CCD 1(1)(b) अंतर्गत सूटचा दावा करू शकता. नवीन कर प्रणालीनुसार नियोक्ता तुमच्या मूळ वेतनाच्या 14%पर्यंत योगदान दिल्यास ते करमुक्त असू शकते. यासाठी तुमच्या नियोक्त्याचे संपर्क साधावा. 3. इतर 80C अंतर्गत गुंतवणूक पर्याय. कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंतची बचत करता येते. यामध्ये ELSS व्यतिरिक्त खालील योजनांचा समावेश होतो. Public provident fund PPF, Sukanya Samriddhi Yojana, national savings certificate NSC, Jeevan Vima Yojana LIC. या योजनेचा लॉक इन कालावधी वेगवेगळा असतो. PPFचा 5 वर्ष, NSCचा 5 वर्ष, सुकन्या समृद्धी योजनेचा मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत आणि LIC या योजनेची मुदतीनुसार असतो. आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स. कलम 80D आरोग्य विम्यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही कर सवलतीचा लाभ घेऊ शकता. इन्कम टॅक्स प्लॅनिंग 2025. अनेक कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांना नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला पगार संरचनेत बदल करण्याच्या संधी देतात, ज्यामुळे कर वाचवता येतो. उदाहरणासाठी, जर तुम्हाला कंपनीकडून अधिकृत आणि वैयक्तिक वापरासाठी कार मिळाली असेल तर त्यावरील खर्चावर कर सवलत मिळू शकते. यासाठी तुम्ही तुमच्या कंपनीच्या HR विभागाशी संपर्क साधू शकता. जर तुमचा CTC 20 लाखा रुपयापर्यंत असेल तर तुम्ही तुमच्या नियोक्त्याकडून मिळणाऱ्या करमुक्त सुविधा आणि भत्त्यांचा जास्तीत जास्त लाभ घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार आणि गुंतवणुकीच्या ध्येयानुसार योग्य योजना निवडू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकते.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे गोपनीय अहवाल लिहिणे व जतन करणे ह्या महत्त्वपूर्ण शासन निर्गमित. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे गोपनीय अहवाल लिहिणे, जतन करणे याबाबत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग 1 नोव्हेंबर 2011नुसार एकत्रित सूचना निर्गमित केल्या आहेत. 7 फेब्रुवारी 2018च्या शासन निर्णयाने गट अ आणि गट ब राजपत्रित संवर्गातील राज्य शासकीय अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल 2017-18 या प्रतिवेदन वर्षापासून महापार प्रणालीद्वारे ऑनलाईन लिहिण्याबाबत यावेत अशा सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. कर्मचारी गोपनीय अहवाल आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे मूल्यमापन अहवाल बहुतांशी ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले असतात असे शासनाच्या निदर्शनास आल्याने दिनांक 22 जानेवारी 2025च्या शासन निर्णयान्वये कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु अद्यापही आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे कार्यमूल्यमापन अहवाल हे ऑफलाईन पद्धतीनेच नोंदवले आढळून आल्याने कार्यमूल्यमापन अहवाल महापार ह्या संगणक प्रणालीत नोंदवल्याबाबत सर्व आस्थापना अधिकारी, संस्करण अधिकारी यांनी खालीलप्रमाणे सूचना देण्यात आले आहे. आस्थापना मंडळाकडून प्रस्ताव सादर करताना विचार क्षेत्रातील सर्व अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन हे महापार प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच नोंदवलेले असणे आवश्यक आहे. ऑफलाईन पद्धतीने नोंदवलेले कार्यमूल्यमापन अहवाल 1 सप्टेंबर 2025पासून आस्थापना मंडळाच्या बैठकीत विचारात घेतले जाणार नाही. स्टेट एम्प्लॉय महापार सन 2017-18 प्रतिवेदन वर्षापासून गट ग, गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल महापार या प्रणालीत लिहिण्यात यावे अशा सूचना निर्गमित करण्यात आल्या होत्या. त्यामुळे सन 2017-18च्या पासूनचे गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध होण्यास्तव गट अ व गट ब राजपत्रित संवर्गातील अधिकाऱ्याचे सन 2017-18 नंतरचे ऑफलाईन पद्धतीने नमूद केलेले कार्य मूल्यमापन अहवाल स्कॅन करून महापार प्रणालीवर अपलोड करण्यात यावेत.